कसं झालं जेवण?
आता हा तर मनाच लागेल बाबा.
मग अंकिताला त्रास झाला, उलट्या पित्त. आता खाली जाऊन आलो, जरा फेरफटका मारून आलो, आता तिला जरा बरं वाटतंय. जाधवने एक नवीन भाषेचा उगम केलाय. कुठली भाषा जाधव एकदा बोलत?
आता चेन्नई एक्सप्रेस मध्ये मलाच घेणार होत.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन दिवसात, नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. आता मी नवले ब्रिजच्या येतो उभा आहे. छकोली यायला लागले, छकोलीचा फोन आलेला. शाळेतून आलो, शाळेत आज पाच वाजले, सेलिब्रेशन चालू होतं टीचर्स डेचं. तिला खूप थंडी वाजते, तिची तब्येत ठीक नाही आहे म्हणून मी आलोय अर्ध्या रस्त्यात तिला घ्यायला. पाऊस पण यायला लागलाय थोडा आणि मी पण ओला झालो सगळा, सुंदरी पण सगळे भिजले. मग आता नवले ब्रिजच्या तिथं थांबलोय तिची वाट बघत. इथनं जायचंय घरी. आज तर मला वाटत नाही कुठं जाईल मॅन, कोणाला बोलवल घरी, कारण तिची तब्येत ठीक नाही, तर तिला आरामच करायला लावल आणि घरातच थांबल आम्ही, कारण तिची तब्येत ठीक नसली ना माझी हालत खराब होते. आता तिचीच वाट बघत थांबलोय. सो बघू आता कधी येते मॅडम. आली आली. सो आता हार घ्यायला आलोय आणि चपात्या पण घेतलाय. आजचा सगळा सगळा म्हणजे सगळा स्वयंपाक मी केलाय, कारण अंकिताची तब्येत बरी नव्हती, झोपूनच होते ती. दिसतोय का नाही काय माहिती. अंकिताला गोळ्या आणि थोडासा बाजार आणला, आम्रखंड, दोन हार, थोडंसं धूप. आणि लिफ्टमधनं आता माल उतरायला लागलं, त्यामुळं भाई चालत जायला लागणार आहे. ऑलरेडी आज दोन वेळा पाय डिसलॉकेट झालाय, पण भयंकर दुखतोय. आणि त्यात ह्या स्टेप्स. आता आरतीला शुभम सरां शुभम सर येतात, आकाश सर येतात, कुणाल, रोहित सरांची पूर्ण फॅमिली. दम लागला बेकार, पाय ठणकायला लागला प्रॉपर. जाधव फॅमिलीने पाय ठेवलेले आहे.
माझे धंदे झाले सुरू.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर होती शेंदुराची, कंठे झळके मारी, जय देव जय देव.
आता बाबा गेले का?
कसं झालं जेवण?
आता हा तर मनाच लागेल बाबा.
रुद्राणी, कशी झाली भाजी बेटा सांग.
ओ thank you जोदलानी.
zero zero mark म्हणते ती झिरो.
बच्चे म्हणते सच्चे. लहान मुलं देवाघरची फुलं असतात, खोटं बोलत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. तर आता वाजल्यात एक. काल रात्री भयानक अंकिताला त्रास झाला, उलट्या पित्त. रात्री साडे अकरा वाजता, साडे अकरा साडे अकरा वाजता दवाखान्यात नेलं तिला. दवाखान्यातनं आणून झोपली, आराम केला तिने. रात्री साडे दहा वाजता जे जे घरात सगळे आलेली ते पण गेले गणपती बघायला. आता दुसरा दिवस आहे.
तिची तब्येत नसली की नसतो नीट मी व्यवस्थित, त्यामुळं मन पण नाही. आता तिला बरं आहे, झोपली आता जरा नीट आहे, व्यवस्थित आहे. तर आत्ता बरं वाटतंय तिला. थोडा वेळ मी पण जरा पडतो, मग पण पाय दुखायला लागला भयंकर. आता मी विचार करतोय एक तीन साडेतीन वाज वाजेपर्यंत झोपूया, मग थोडंसं बाहेर पडू, म्हणजे तिला पण बरं वाटेल. तर तिला जर बरं नाही वाटलं अजून पण तर मग घरातच राहू. बाहेर पडायला लागलाय पाऊस. उद्या विसर्जन आहे, म्हणजे हा ब्लॉग जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा विसर्जन असेल. आणि बहुतेक मला असं वाटतंय की विसर्जनाच्या टायमाला लाईव्हच फर्स्ट टाईम मी चॅनलवरनं कधी लाईव्ह गेलो नाही, तर चॅनलवरून फर्स्ट टाईम मी लाईव्ह करेन विसर्जनाला. थोडा थोडा वेळ जाईल लाईव्ह, पण ट्राय करू आपण लाईव्ह जायचं, कारण चॅनलवर रील्स, शॉर्ट्स, व्हिडिओज, पोस्ट सगळं जातं व्यवस्थित. फक्त मी आजपर्यंत चॅनल चालू झाल्यापासून मी लाईव्ह कधी गेलो नाही. सो आता वाजले चार. छकुलीला उठूया, तिला कसं वाटतंय विचारूया. थोडंसं खाल्लंय मी आता, जेवलोय मस्त भाऊ. सो आता वाजलेत साडेपाच. आमच्या घराच्या मागच विसर्जनाचा ते विसर्जन जे म्हणजे करतात ना ते हौद, ते इथंच आहे पूर्ण गावाचं. त्यामुळे इथंच सगळे विसर्जनाला येतात. भाई दर पाच पाच मिनिटाला खतरनाक डीजे धपक धपक चालू आहे. तर साडेपाच वाजल्यात, तिला जरा बरं वाटतंय. ती म्हणले की जरा बाहेरून आपण फिरून येऊ, म्हणजे अजून जरा चांगलं वाटेल. विकनेस बाकी तिची तब्येत एकदम ठीक आहे, उलट्या वगैरे काय होत नाहीत आता. सो जरा बाहेर जातो, चहा पितो आणि वापस घरी येऊ. गणपती बघायला नाही जाणार आहे कारण अशक्तपणा आहे तिला. तिला जर आता पूर्ण रेस्ट झाला तर उद्या बरं वाटलं तर विसर्जनाला जाईल, नाहीतर बघू, विचार करायचा अजून पण.
अरे आखी सायकल तुझ्या अंगात तिकडे
तू पण पार्टिसिपेट केलंय का लिंबू चमच्यात? तुम्ही नाही खेळणार का लिंबू चमचा?
अरे आमचं ऑलवेज खेळणार, ऑलवेज खेळणार. एवढं हॅलो गाईज,
तू कुठे काय होता एवढे दिवस दिसला नाहीस?
तू लिंबू चमचा घेऊनच फिरतोय का?
तोंडात पडलं तर.
आता खाली जाऊन आलो, जरा फेर फटका मारून आलो. आता तिला जरा बरं वाटतंय. कसं वाटतंय छकुली?
बरं वाटतंय खूप.
जेव्हा बाहेर जाऊन आला.
मग आता मी दिवस ते बाहेर आवाज जास्तच येतोय. मी याच्या सगळ्यात विसरलेलो की रोहित सरांनी आज सत्यनारायणाची पूजा आहे, तर तिकडं बोलवलेलं. मगाशी रस्त्यात होतो तेव्हा त्यांचा कॉल आलेला. तर आता घरी आलोय, आरती करतो, रेनकोट वगैरे सगळं घालू आणि मग त्यांच्याकडे जायचं आहे सत्यनारायणाच्या प्रसादाला आणि मग घरी यायचं. आणि आमच्या सोसायटीत आज लिंबू चमचा यांचं कॉम्पिटिशन आहे. ह्याच्या आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलंच असेल, गोल्या the boy, Anshu आणि गोल्या तुम्ही बघितलंच असेल. सो आता आरती करूया आणि निघूया. आणि हे
कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभू मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. न्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
आता स्वीट घ्यायला थांबलोय, हांडेवाडीत आलोय आम्ही, हांडेवाडी चौकात, आणि स्वीट घेण्यासाठी थांबलोय. आता जायचंय. आकाश सरांचा फोन दोन वेळा येऊन गेला, मी गेलो, मी केला तर त्यांनी उचलला नाही, बहुतेक मागं पुढं होईल कारण ते पण येणार होते. सो आता डायरेक्ट त्यांच्या घरीच जाऊ. तर जाधवांच्या घरात आलोय, पण जाधव काय दिसेना झालंय. इकडे साईडला लुदलानी बसले, लुदलानी जेवण घेऊनच फिरायला लागले का?
हम्म.
बाप रे बाप.
अंडे घेऊन आले म्हणजे काय शायनिंग करायला काय?
हे जाधवांची सुपुत्री मिस लुदलानी. लुदलानी, तुझं पूर्ण नाव सांग.
ते बंद करते का आता?
रुद्राणी रोहित जाधव.
काय?
रुद्राणी रोहित जाधव.
हो, तुम्ही काय ब्लॉग बनवणार आहे का?
लुदलानी लुद लुदनानी लोहित जाधव.
अहो, ती चटई लई मोठी आहे. या चटई लई मोठी आहे.
एकच चक्कर. हो, देव पण म्हणाल एवढी काय काय लावले जाधव.
अहो, ते वरती चला ना.
हो या ना तुम्ही जाऊन बसतो मी हायच. किती काम केलं तुम्ही सकाळपासून?
मी फक्त इथं झोपलो होतो. हे इथं पहिलं काम, दुसरं काम इथं बसलो होतो, तिसरं काम दूध बघायला सांगितलं होतं, आणि चौथं काम हे थोडी क्लीन केलं होतं. बस, काय पाहिजे ना अजून आयुष्यात?
पहिलं बघा ह्यो अंधार, इकडे तिकडे कोण नाही आणि या अंधारात मी चाललोच चाललोय, कारण आकाश सर तिकडेच उभं राहिले कुठंतरी, त्याला रस्ताच मिळेना झालाय वाटतं आकाश सरला. मग आता आता मी आलोय बाहेर त्यांना आणण्यासाठी. कुठं थांबलोय काय माहिती. ओ आकाश सर आलं बघा.
आले साहेब, आले साहेब. कोल्हापूरचे राजे, कोल्हापूरची शान, को कोल्हापुराचे राजे, राजा आकाश सूर्यवंशी. राईट मारा पुढनं जाऊन. तर असा विषय. अंकिताला जरा बरं वाटतंय, खुश आहे ती. तिला बघून मला बरं वाटतंय. तिच्या खुशीतच माझी खुशी असतात. तर काय तिला जरा काय झालं ना, मग हलून जातो मी वर खाली पर, मला कळतच नाही मग काय करायचं काय नाही. सो आता आम्ही आलो इथं. Right right right. आता तुम्ही नेलं नाही मला ना, आता म्हणताय का? ठीक आहे, इथंच आहे. राईटला टाका आणि लावा साईडलाच गाडी. सो आता जेवूया, निघूया. आणि ह्याच्यानंतरचा ब्लॉग असणार आहे तो हे तिकडे सुंदरी पलीकडे लावलंय, तुम्ही त्या रिक्षापाशी लावा. हे काय समोर दोन रिक्षा आहेत. तर नेक्स्ट ब्लॉग असणार आहे विसर्जनचा, तो बहुतेक मोठा ब्लॉग असेल. म्हणजे दोन ब्लॉग येईल, एक घरच्या विसर्जनाचा आणि एक आपल्याला जायचंय असं नाही इथंच, आणि एक असणार आहे पुण्यात आज जाऊन मिरवणुकीत जाऊन नाचायचं आहे. दोन ब्लॉग असणार आहेत उद्या. तर मी ट्राय करेन उद्या लाईव्ह जायचं. लाईव्ह गेलं तर कळेलच तुम्हाला. मी मेसेज करेन, इंस्टाग्रामवर स्टोरी टाकेन, व्हॉट्सअपवर स्टोरी टाकेन की लाईव्ह येणार आहे किती वाजता.
बरं, ठीक आहे.
चालतंय ना? इकडे इकडे पहिलाच मजला आहे.
नाही लावायचं नाही, ला नाही लावणार, राहू दे.
लाव.
नाही नाही, राहू दे.
नका लावू मग काय.
अं, हे तुम्ही हे घेतलं ना, विकत घेतला ना फ्लॅट?
काय नाही नाही, आमदार वाटत होता तिथून. हो ना,
काय बोला आता, बोला की.
आमदार वाटत होता होते.
या माणसाला सरळ बोलता येत नाही. हे जाधवचा ना मोठ सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच.
हो, असले घाण घाण शब्द घेतले तुम्हाला ब्लॉग मध्ये. आता बघा ना
जाधवाला ना बोलताच येत नाही नीट माणसांसोबत.
भाई, सगळे फॅन झाले, सगळ्यांना आवडले दालचंद.
काय हा ना, फॅन झाले. एसी कोण झालं का? एसी
नाही, पंखा झाले.
काय हो?
दालचा, गुड्डू भैयाचा दालचा इथं पण खायचा आहे.
गुड्डूबाईने केलं.
इथंच आणलाय गुड्डू भैयाचा दालचा.
नाही.
पण पुरेल ना?
आहे आहे.
आहे ना? मग आधी काय शहाणपणा लावलेला तुमचं?
ते म्हणत होते. आता बघा, चला आपण निघूया.
चला दालचा खायला जाऊया. जाधवने एक नवीन भाषेचा उगम केलाय. कुठली भाषा जाधव? एकदा बोलला त्या,
आता चेन्नई एक्सप्रेस मध्ये मलाच घेणार होते.
एकदा बोलला किती भाषा.
अरे तुम्ही काही पण नका टाकू ते व्लॉगवर. अरे काय माणूस आहे. अरे झोप.
काल काय म्हणते माहिती का?
हे गाणं लय फेमस आहे, काय म्हणा.
अगं बाई.
हो, पप्पा काय म्हणतो बघ.
काय नाही म्हणत.